शिवसेना महिला मेळावा उत्साहात संपन्न. दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी शिवपार्वती मंगल कार्यालय, भावसार चौक, नांदेड येथे शिवसेना महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख, शाखा प्रमुख, शिवदूत व महिलांची प्रचंड उपस्थिती होती. हा महिला मेळावा संध्याताई बालाजी कल्याणकर यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाला.
उत्तरमध्ये आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी आज आपण इथं मेळावा घेतलेला आहे. तर पूर्ण नांदेड उत्तरमधून शिवसैनिकांचा आणि आपल्या युतीचे उमेदवार यांचा मेळावा घेतला होता. तर आपल्या युतीचे उमेदवार चिखलीकर साहेब यांना आपण येणाऱ्या 26 तारखेला मतदान करावं असा आपण हा एक मेळावा घेतला होता. आणि या मेळाव्यात आलेल्या सर्व नांदेड उत्तर भागातून शिवसेनेच्या महिला, भाजपच्या महिला आणि पूर्ण युतीचे उमेदवार आले होते. याच्यासाठी आपण एक चिखलीकर साहेबांना सर्व माता बहिणीनं आपण त्यांना विजय करायचं आणि त्यांना एक आशीर्वाद द्यायचं, यासाठी हा इथं एक मेळावा घेण्यात आला होता. एवढंच बोलते आणि इथं थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.